आदरणीय भास्करशेठ जाधव यांचे चिरंजीव श्री समीर जाधव तसेच श्री विक्रांत जाधव यांनी आज सुरू केलेलं आहे. नुकतंच या व्यवसायाचा शुभारंभ झालेला आहे. हे मान्यवर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, सर्वांचं जाधव कुटुंबियांच्या वतीने मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे विनंती करतो समीर दादाला की उपस्थित मान्यवरांचं आपण पुष्पगुच्छ देऊन सर्वप्रथम स्वागत करायचं आहे. माजी आमदार रमेशभाई कदम यांचं स्वागत समीर दादा आपण करायचं आहे. त्याचप्रमाणे माजी आमदार श्री सदानंदजी चव्हाण साहेब, प्रांत श्री आकाशजी लिगाडे साहेब, तहसीलदार श्री प्रवीणजी लोकरे साहेब, वैद्यमापन शास्त्र निरीक्षक वाघमोडे साहेब यांचं देखील स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते जागा मालक श्री संदीप शेठ चिंगळे, आपण देखील व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. इथे उपस्थित अर्बन बँकेचे चेअरमन मोहन शेठ मिरगल, उद्योजक सचिनभाई कदम, शौकतभाई मुकादम, जयंत शेठ खताते, हेमंत शेठ शिरगावकर, लियाकतभाई शहा या सर्वांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. तसेच सारस्वत बँकेचे मॅनेजर चांदरकर साहेब, तसेच मुख्याधिकारी श्री विशालजी भोसले साहेब, व्यवसायाचा शुभारंभ झाला आणि आता कार्यक्रमाचा शुभारंभ स्वागत झाल्यानंतर दीप प्रज्वलन करून या ठिकाणी संपन्न. व्यापारी संघटनेचे अध्यक्ष किशोरभाई रेडीज, मिलिंद शेठ कापडी वर या, अंकुशजी काते. मी पुन्हा एकदा समीर दादाला विनंती करतो, मध्यवर्ती म्हणूया, कारण बहादूर शेख पासून चिंचनाक्यापर्यंत म्हटलं तर मार्कंडी हा एक मध्यवर्ती भाग येतो आणि उपनगर आणि इथे बरेचसे रहिवासी गेल्या काही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे वाढ झालेली आहे. आणि अशा वेळेला सर्वांची गरज लक्षात घेता या एका नवीन अशा व्यवसायाचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. कळंबस्ते येथील उद्घाटनाच्या वेळेलाच शेठ म्हणाले होते की राजकारण आणि व्यवसाय या दोन भिन्न गोष्टी असतात आणि राजकारण हे मी गेली अनेक वर्ष ते म्हणतात की करत आलो असलो, राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवा करत आलो असलो तरी देखील पैसा कमवण्याचा माझा मार्ग हा व्यवसाय आहे. अनेक गाडी व्यवसायापासून अनेक व्यवसाय केल्यानंतर या पेट्रोल, डिझेल, भविष्यामध्ये गॅस अशा या व्यवसायाकडे त्यांनी वाटचाल केलेली आहे. या माध्यमातूनच त्यांनी वाटचाल केलेली आहे. हे करत असताना शंभर टक्के त्यांचे दोन्ही चिरंजीव समीरदादा आणि विक्रांतदादा या दोघांची मेहनत, या दोघांची जिद्द, या दोघांची संकल्पना आणि त्यांना खऱ्या अर्थाने साथ देणाऱ्या त्यांच्या दोघांच्याही अर्धांगिनी यांचं यांची कौटुंबिक पार्श्वभूमी ही व्यवसाय उद्योगाशीच निगडीत आहे. अशा घराण्यातून त्या दोन्ही सुना आलेल्या आहेत. त्या दोन्ही सुनां शेठच्या दोन्ही सुनांचं समीरला आणि विक्रांतला फार मोठी मोलाची साथ असते. पुन्हा एकदा या व्यवसायानिमित्त, उद्घाटनानिमित्त आपण सर्व उपस्थितांचं मी स्वागत करतो. शंभर टक्के वहिनींच्या साथीशिवाय आजपर्यंत हे शक्यच नव्हतं. मी विनंती करतो या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी सर्वप्रथम घरचे म्हणून मोहन शेठ आपण बोलावं.
सुवर्ण भास्कर पेट्रोलियम या पंपाच्या शुभारंभाला उपस्थित असलेले माजी आमदार रमेशभाई कदम, चव्हाण साहेब, प्रांताधिकारी लिंगाडे साहेब, तहसीलदार कोकरे साहेब, सचिनजी कदम, जयेंद्र खताते, प्रशांत शिरगावकर, शौकतभाई मुकादम, मुख्याधिकारी विशालजी भोसले, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर. आज हा कार्यक्रम मला वाटतं अक्षय तृतीयाला आपण कोळकेवाडी शौकत मुकादम की कणबस्त्यामध्ये कोळकेवाडीमध्ये नवीन कोळकेवाडीमध्ये अक्षय तृतीयाला एक पंपाचा शुभारंभ झाला आणि थोड्याच कालावधीमध्ये की शेटनी ही ओळख म्हणजे इथली गरज ओळखली आणि इथे चिंगळे साहेबांच्या जागेमध्ये हा कार्यक्रम होतोय. शेठची म्हणजे आम्ही असताना हे सगळे लहान मुलं होती, पण नंतर मग त्यांची व्यवसायाच्या दृष्टीने त्यांनी राजकारणामध्ये आले. पण व्यवसाय हा मूळ आहे, कारण हा बेस असेल तरच आपण काही करू शकतो. आणि त्या दृष्टीने विक्रांत असेल, समीर असेल, वहिनी असतील. फैसल मागाशी बोलला की मूळ सगळं विसरलास तू अगोदर, की वहिनींचं पाठबळ होतं म्हणूनच सगळ्या ठिकाणी शेटनी एवढी भरारी घेतलेली आहे. ह्या दोन्ही आहेतच, पण वहिनीचं कौतुक पाहिजे, कारण राजकारणामध्ये असतील, व्यावसायिक असेल, कौटुंबिक असेल, यांचा सिंहाचा वाटा आहे. मी जास्त काही बोलत नाही. विक्रांत आणि समीरला असेच व्यवसायामध्ये, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये आपण घोडदौड करावी अशी मी चिपळूण अर्बन बँक आणि मिरगल कुटुंबाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि माझं छोटंसं मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तालुक्याचे माजी आमदार माननीय रमेशरावजी कदम, सदानंदभाई चव्हाण, आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक तालुक्याचे गुहागर तालुक्याचे आमदार माननीय भास्कर शेठ जाधव, प्राणसाहेब, तहसीलदार साहेब आणि जवळजवळ ज्यांच्या सर्वांच्या गाड्या आहेत फोर व्हीलर, ते इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर. सुरुवातीला उद्घाटनाला मला नारळ फोडायला बोलवले, मी आपलं मागं मागं होतो, पण भास्कर शेठचे आणि आमचे घरगुती संबंध आहे. आणि दुसरा एक माझ्या मनामध्ये विचार आला, माझी एक गाडी आहे, शेवटी व्यसो व्यवसाय महत्त्वाचा आहे, ज्यांच्या चार चार पाच पाच गाड्या आहेत त्यांनी नारळ फोडले पाहिजे. आपण सर्व कोकणातले लोक आहोत, त्यामुळं चर्चा होत असताना अशी चर्चा होते, कोकणामध्ये काय आहे, तर कोकणामध्ये हॉटेल किती आहेत, कोकणामध्ये पेट्रोल पंप किती आहेत, कोकणामध्ये बघण्यासारखं काय आहे. तर आज जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या विकासामध्ये आणि सौंदर्यामध्ये भर पाडण्यासाठी या पंपाचा फार मोठा उपयोग होणार आहे. आणि अतिशय चांगल्या ठिकाणी त्यांनी जागा निवडले. चिपळूण शहरातल्या लोकांची आणि आमच्या आजूबाजूच्या लोकांची गैरसोय होणार आहे. आता मी म्हणालो जिल्ह्यामध्ये काय आहे, चिपळूणमध्ये काय आहे, तसे पंपाचं एक सौंदर्य चिपळूणच्यामध्ये भर पडले. तसंच या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करीन, प्रांत साहेब इथे आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली कळंबस्त्याचा या ठिकाणी उल्लेख केला जात होता. त्यांनी देवराई त्या ठिकाणी जी उभी केली आहे, आपल्याला वेळ मिळाला तर त्या ठिकाणी आपण जाऊन या. साडेतीनशे जातीची झाडं त्या ठिकाणी आहेत. आपल्याला ठराविकच जाती भांडणं करण्यासाठी माहिती असतात, पण झाडांच्या जाती माहिती असणं हे आवश्यक आहे. तहसीलदार साहेब, प्रांत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रांत साहेब, आपण अनेक जी आर शासनाचे काढतो. माझी एक विनंती आहे, एक जी आर काढा की शासनाच्या सगळ्या गाड्या या पंपावर येऊन पेट्रोल भरून जाऊ दे. पाहिजे आपण. पण भास्कर शेठ एक आहे, मी विक्रांत जाधव आणि समीर जाधव यांना एक विनंती करीन की भास्कर शेठचे सगळ्या लोकांशी संबंध चांगले आहेत, सगळ्या जाती जमातीशी, पेट्रोल म्हणजे सगळ्या पक्षाच्या लोकांशी. पण आता निवडणुका जवळ लागल्या, शेठचं नाव सांगून इथं कोण पेट्रोल डिझेल भरायला त्याला अजिबात देऊ नका आणि उधारीची डायरी अजिबात ठेवू नका, कारण निवडणुकीचे पेट्रोल भरल्यानंतर काय परिस्थिती होते आणि आम्ही किती लोकांचे पैसे देतो आणि किती ठेवतो हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं व्यवसाय वेगळा आहे, राजकारण वेगळं आहे. मी एकदा आपल्या सगळ्या तुमच्या कुटुंबाला, विक्रांत जाधव, समीर जाधव यांचे स्वभाव चांगले आहेत, तर कुठेही भेटले काय झाले तरी वडिलांचे संस्कार, आईंचे संस्कार त्यांच्यावर आहेत. आणि या सगळ्याच्या पाठीमागं कुटुंब व्यवस्थित चालावं म्हणून वहिनींचा हात आहे, हे फार महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो, उशीर होत असेल तर बघा प्रांतसाहेब साहेबांनंतर करू.
एक कुटुंब होतं आणि त्या कुटुंबामधले लोक सिरियल बघत असायचे. त्यामुळे कुटुंबातल्या माणसाने ठरवले की कुटुंबातला एक प्रमुख माणूस आहे आणि त्याचा उद्या सत्कार आहे, त्याच्यासाठी पॅन्ट आणि शर्ट आणूया. तेव्हा त्याचे मित्र बाजारात गेले आणि पॅन्ट आणि शर्ट आणला नाही, ती पॅन्ट झाली मोठी. त्यामुळं बायकोनी कापली टिचभर, सून बघी बसली सिरियल बघायला, तिने कापली वीटभर आणि पोरगीने कापली हातभर. शेवटी बारमोळा घालून कार्यक्रमाला जायला लागला. अशी काय कुटुंब कुटुंबामध्ये या सिरियलमध्ये परिस्थिती आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त, त्याच्या विरुद्ध भास्कर शेठचं कुटुंब हे एक नंबरचं आहे. एवढं मोठं कुटुंब आहे, एवढे मोठे भाऊ आहेत, एवढी मोठी शेती करतात. प्रत्येक वेळेला आपण बघतो ते शेतामध्ये असतात, भजनामध्ये असतात आणि ते त्यांचं सगळं बघितल्यानंतर मला पण हुरहुरी येते. आणि म्हणून मी पण पंचायत समितीच्या संमेलनामध्ये पाच वर्ष डान्स केला, तर त्यांच्याकडूनच आदर्श घेऊन केला. तेव्हा मी विक्रम जाधव आणि समीर जाधव यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कौटुंबिक सोहळ्याला अतिशय रंगत आणलेली आहे शौकतभाईंनी. मी विनंती करतो समीर दादांना की या ठिकाणी पूजाताई निकम उपस्थित झालेले आहेत, त्यांचं कृपया स्वागत करावं. शेखर सर मुंबईला गेले, कालच ते या ठिकाणी येऊन शुभेच्छा देऊन गेले. सचिन, यानंतर विनंती करतो मी प्रांत साहेब, निगाडे साहेब, आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आजच्या सुवर्ण भास्कर पेट्रोल पंप उद्घाटन सोहळ्यास उपस्थित माजी आमदार चव्हाण साहेब, माजी आमदार कदम साहेब आणि मी त्यांचं मुद्दाम उशिरा नाव घेतलं कारण ते होस्ट आहेत, गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्कर शेठ आणि उपस्थित सर्व मान्यवर. आज या सुवर्ण भास्कर पेट्रोल पंपाच्या शुभारंभ सोहळ्याला चिपळूणच्या सर्व राजकीय पक्षातील आणि संघटनेतील लोक उपस्थित आहेत. म्हणजे खरंच कोकणातले आणि चिपळूणमध्ये हे एक चांगलं हे आहे की कालही मी एक फोटो बघितला की शेखर सर येऊन गेले, मॅडम आहेत, सगळ्या विविध पक्षाचे नेते या ठिकाणी आले. म्हणजे एक राजकीय जे काही एक चांगलं संस्कृती या ठिकाणी आहे ती मी पण दोन वर्ष जे काही काम करतो त्यावेळी पाहायला मिळते. आता शौकतभाईंनी खूप राजकीय टोले या ठिकाणी लावले, म्हणजे नक्कीच आम्ही प्रशासनात आहे काय राजकीय टोले लावणार नाही. मगाशी सांगितलं की भास्कर शेठचं व्यवसाय आणि राजकारण हे वेगळं असतंय, परंतु मी आज एक आठवण करून देईल की आचारसंहितेच्या आधी त्यांनी हे उद्घाटन केलं. म्हणजे आचारसंहितेच्या आधी भूमिपूजन उद्घाटन केली जातात, हा राजकीय अनुभव त्यांनी या ठिकाणी वापरलाय आणि कदाचित इलेक्शनमध्ये वेळ राहावा म्हणून कदाचित हा कार्यक्रम लवकर आटपून घेतला असेल. पण शेठना सांगेल की आम्हाला जर उधारीवर दिलं तर आम्ही पण नक्कीच पेट्रोल भरू.
कारण काय नाही, प्रेरणा नाही आमच्या, तुम्हाला माहितीच आहेत उधाऱ्या पट बिलं ही खूप उशिरा येतात, त्याच्यामुळे नक्कीच मी काय जास्त या ठिकाणी वेळ घेणार नाही. या ठिकाणी या व्यवसायाला समीर शेठ असतील किंवा विक्रांत शेठ असतील यांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सुवर्ण भास्कर पेट्रोलियम या नवीन उद्योगाचा या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडतोय. या सोहळ्यासाठी विशेषतः ज्यांच्या मालकीचा आहे विशेषतः ते सन्माननीय गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमचे मार्गदर्शक भास्करराव जाधव, विशेषतः प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांच्या हस्ते या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा पार पडला ते माजी आमदार रमेशभाई, आपल्या चिपळूणचे प्रांतसाहेब लिगाडे साहेब, तहसीलदार साहेब लोकरे साहेब, सन्माननीय सचिन कदम, सन्माननीय मोहनजी मिरगल, शौकतभाई, जयंतदादा कटाते, शिरगावकर साहेब, लियाकतजी आणि विशेषतः मोठी यादी आहे सन्माननीय बळीराम गुजर, पूजाताई निकम, सर्वच या आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित सर्व भास्करराव आणि समीर आणि विक्रांत यांचे हितचिंतक बंधू भगिनी आणि आमचे सर्व जाधव कुटुंबीय. खरं तर चिपळूण ही बाजारपेठ आहे आणि या ऐतिहासिक आहे, म्हणजे शिवकालीन बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेमध्ये आणखी एक नवीन व्यवसायाचा शुभारंभ होऊन या ठिकाणी समावेश झाला आणि चिपळूणकरांना ह्या मला वाटतं बहादूर शेख ह्या भागामधून मार्कंडेपर्यंत ही व्यवस्था, ही सोय नव्हती, ती सोय उपलब्ध करून दिली. त्याबद्दल खऱ्या अर्थानं चिपळूणकरांनी स्वागत तर केलेलंच आहे. आणि भास्करराव पूर्वीपासून व्यवसाय करतात, सगळीच मंडळी व्यवसायातून पुढे आले, कोणी शेतकरीतून शेतीतून पुढे आलेले आहेत. आणि राजकारण हा जरी भाग वेगळा असला तरी व्यवसाय हा सगळ्यात महत्त्वाचं माध्यम आहे आणि ते टिकून ठेवलं तर आपण टिकू शकतो, नुसतं राजकारणावर राहून आपण टिकू शकत नाही. हे सर्वांनाच अनुभव त्याचा आहे, प्रत्येक राजकीय माणसाला त्याचा अनुभव आला असेल आणि ठेकेदार हसतायत इथे समोर. <laughs> तरी एक चांगला व्यवसाय आमच्या समीर आणि विक्रांत यांनी चालू केलेला आहे. आमच्या सर्वांच्या वतीनं मी आजच्या ह्या नवीन व्यवसायासाठी त्यांच्या भरभराटीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. शौकतभाईंनी सगळे आपले किस्से त्याच्यामध्ये मांडलेले आहेत, सर्वांना हसवलेलं आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय प्रधानभाई चव्हाण यांच्या प्रेरणेतून आपण आज आज उद्घाटन करण्याचा आपल्याला योग आला. ते गुहागर विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार माझे मित्र भास्कर शेठ जाधव, यांच्या आधिपत्याखाली हा पेट्रोल पंप या ठिकाणी सुरू राहणार आहे. हे सन्मान्य समीर आणि विक्रांत त्यांच्या सौभाग्यवती आपल्या त्या तालुक्याचे उपविभागीय अधिकारी सन्मान्य लिंगाळे साहेब, तहसीलदार लोकरे साहेब, अर्बन बँकेचे चेअरमन मोहनशेठ मिरगल, जयंतराव खताते, शौकतभाई मुकादम, माजी सभापती सन्मान्य पूजाताई निकम, माजी सभापती शिंदे मॅडम आणि सर्व सन्मान्य सचिन कदम वगैरे सर्व सन्मान्य व्यासपीठ, आणि सगळ्यांची नावं घेतली तर जवळजवळ एक दहा पंधरा मिनिटं जातात. चिपळूणच्या वैभवामध्ये एक त्या पेट्रोल पंपाच्या रूपाने एक चांगली भर पडली. कारण विशेषतः या शहराचा जर विचार आपण केला तर मार्कंडीवरचा एक पंप सोडला तर बाकी सगळे पेट्रोल पंप हे हायवेला आहेत. आणि हायवेचं काम सुरू झाल्यानंतर आता या ठिकाणचा व्यवसाय करणारा रिक्षावाला असेल, या ठिकाणी ज्यांची चार चाकी गाड्या आहेत, दोन चाकी गाड्या आहेत, त्या सर्व व्यावसायिकांना आणि मालकांना हायवेला जाऊन डिझेल पेट्रोल भरणं हे एकंदरीत आत्ताच्या हायवेची परिस्थिती पाहिल्यानंतर ते थोडंसं कठीण होऊन जाणार आहे. आणि म्हणून हा पेट्रोल पंप हा शहराच्या विकासाच्या दृष्टीने आणि शहराच्या लोकांच्या सोयीच्या दृष्टीनं हा अत्यंत महत्त्वाचा होता आणि तो भास्कर शेठच्या संकल्पनेतनं या ठिकाणी आज सुरू होत आहे. मगाशी वहिनींचा उल्लेख अनेकांनी केला. खरंच यशस्वी होण्यासाठी गृहिणीचा सहभाग निश्चितपणे लागतो, पण तुमच्याबरोबर एवढे वर्ष संसार त्यांनी केला हे अत्यंत आश्चर्याची बाब आहे. हे कौतुकानं म्हणतोय मी, तसं काय उपहासानं म्हणत नाही. आणि एकत्र कुटुंब बांधून ठेवणं हा सुद्धा एक योगायोग आणि एक प्रकारची त्या ठिकाणी कर्तृत्व आहे. आणि घरची गृहिणी हे एक एकत्र कुटुंब त्या ठिकाणी बांधून ठेवते. आता अनेक कुटुंबामध्ये मुलग्याचं लग्न झालं की बायकोच्या सल्ल्यानं मुलगा कुठेतरी बाजूला स्वतंत्र आपला संसार करतो आणि मग त्या संसाराचं सगळं विभाजन होतं आणि निरनिराळे कुटुंब त्या ठिकाणी तयार होतात. परंतु वहिनींच्या रूपानं हे सगळं कुटुंब एका हातावर तुम्ही बांधून ठेवण्याचं काम आणि त्या शारदाताई शारदा देवीच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी शक्य झालं. व्यवसायामध्ये भास्कर शेठ पहिल्यापासून जे व्यवसाय करत होते, अगदी दगडाच्या व्यापारापासून ते अगदी लाकडाच्या व्यापारापर्यंत, त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांनी यशस्वी झेप मारली. आणि दोन भाग आहेत व्यवसायामध्ये, त्यांचं वागणं आणि राजकारणामध्ये वागणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आणि मी तर फार जवळनं अनुभवलेला एक कार्यकर्ता आहे. परंतु योग असतो, ह्या योगायोगामध्ये बाजूला गेलेली माणसं सुद्धा एकत्र येतात. फार कालांतरानंतर आम्ही दोघे परत एकत्र आलो आणि एकत्र आल्यानंतर लोकांमध्ये एक प्रकारचं कुतूहल आणि एक, एक प्रकारचं समाधान त्या ठिकाणी दिसलं. हे जर आम्ही अगोदर आलो असतो तर कदाचित परिस्थिती फार वेगळी झाली असती, परंतु नियतीला ज्या वेळेला घडवायचं असतं त्याच वेळेला हे काही प्रकार घडतात. आणि आज जे एकत्र आलोय ते परत विभक्त न होण्यासाठी आलोय. आणि म्हणून भविष्य काळामध्ये देखील आमचं दोघांचं जे एकवाक्यता राहणार आहे हे सर्व बाबतीमध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे राहील. आपण सर्वजण त्यांच्या प्रेमाखातर या ठिकाणी उपस्थित झालात, आपल्याला मी मनपूर्वक धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. मला या ठिकाणी उद्घाटन म्हणून आपण बोलवलात, आपल्यालाही मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जसा दुसरा निघाला तसा भास्कर शेठ तिसऱ्याचं पण कुठेतरी प्रोव्हिजन करा काय अशा पद्धतीची एक अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या पंपाला मी शुभेच्छा व्यक्त करून आपली रजा घेतो. जय हिंद.
छत्रपती शिवराय. सुवर्ण भास्कर पेट्रोलियम या पंपाच्या शुभारंभाच्या प्रसंगी आज या ठिकाणी उपस्थित असलेले चिपळूणचे माजी आमदार रमेशभाई कदम, त्याचबरोबर चिपळूणचे माजी आमदार सदानंद चव्हाण साहेब, चिपळूणचे प्रांत प्रांताधिकारी आकाश लिगाडे साहेब, त्याचबरोबर चिपळूणचे तहसीलदार लोकरे साहेब, सचिनभाई कदम, जयंत खताते, त्याचबरोबर हेमंत मामा, आमचे वाघमोडे साहेब, वेट अँड मेजरमेंटचे वाघमोडे साहेब, लियाकतभाई शहा, चिपळूण अर्बन बँकेचे चेअरमन मोहन काका मिरगल, शौकतभाई मुकादम, त्याचबरोबर बळीरामभाऊ गुजर, अंकुशजी काते, बाळाकाका कदम, अमेयजी चांदोरकर, फैसलकाका कासकर, त्याचबरोबर चिपळूणचे सी ओ भोसले साहेब, या जागेचे जागे जागा मालक संदीपजी चिंगळे, पूजावहिनी निकम, उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले मान्यवर मंडळी आणि या कार्यक्रमाचे होस्ट ज्यांच्या सहकार्यामुळे आज हा पंप या ठिकाणी सुरू होतोय ते गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव साहेब.
त्या ठिकाणी पहिल्यांदाच मला आयुष्यात आभार मानायला उभं केलं गेलंय. एक तर मी प्रास्ताविक तरी करतो, नाही तर भाई आधीमध्ये भाषण करतो, परंतु आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि मला असं वाटलं होतं पप्पा कदाचित थोडंसं बोलतील, मी माझ्यावरचं बोलायचं काम थोडंसं कमी होईल, परंतु ते बोलले त्यामुळे मला थोडंसं अधिकचं त्या ठिकाणी बोलावं लागेल की काल परवापर्यंत मला असं वाटत होतं की आमचे अनेक व्यवसाय आहेत, अनेक व्यवसाय आम्ही करून आमचं राजकारण, जसं भास्कर जाधव साहेबांनी त्यांचं राजकारण पुढे नेलं, दादानी व्यवसाय करून राजकारणात त्यांनी पदार्पण केलं, मी आज राजकारणात आहे तोही मी व्यवसाय करूनच त्या ठिकाणी राजकारणात आहे, आणि म्हणून अनेक वेगवेगळे व्यवसाय आहेत. पण मी काल परवाच गाडीतून जात असताना पप्पांना म्हटलं, पप्पा आपला शहरातला हा पहिलाच व्यवसाय आहे जो आपण शहरामध्ये स्थापन करतोय. जे व्यवसाय आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, पण काल परवा मला कळलं, आम्ही गप्पा मारत असताना त्यांनी मला सांगितलं की हा पहिला व्यवसाय नाही, तर फार पूर्वी मी कधीतरी एक हॉटेल त्या ठिकाणी या शहरातलं चालवायला घेतलं होतं, बऱ्याच वर्षापूर्वी, राजकारणात पडण्यापूर्वी कदाचित त्यांनी ते चालवायला घेतलं होतं. पण अनेक व्यवसाय करत असताना चिपळूण शहरामध्ये एक व्यवसाय असावा हे अनेक वर्षाचं आमचं स्वप्न होतं. दादाचं स्वतःचं आणि साहेबांचं वैयक्तिक एक स्वप्न होतं की आपला एकतरी पेट्रोल पंप असावा, आणि तो आज एक नाही तर दोन त्या ठिकाणी उभे राहिले, एक खांदाटमध्ये उभा राहिला आणि सहा महिन्याच्याच अंतरामध्ये आज हा दुसरा त्या ठिकाणी पंप उभा राहतोय. आणि म्हणून हा एक शहरामध्ये व्यवसाय असावा, ती इच्छा आज पूर्ण होते, त्याचा मनामध्ये निश्चितपणाने आनंद आहे. आणि त्याचबरोबर आज शौकतभाई आपण असाल, लिगाडे साहेब आपण असाल, उधारी संदर्भात बरीच चर्चा केलात, पण म्हणून मी आपल्याला सांगतो की आमचे अण्णा म्हणजे कैलासवासी अण्णा, आमच्या माझे आजोबा साहेबांचे वडील, ह्यांनी कधी कोणाकडनं उधारी घेतली नाही, कोणाला कधी उधारी दिली नाही. आणि तोच ती शिस्त, तो शिरस्ता पप्पांनी पण त्या ठिकाणी व्यवसायामध्ये पडल्यावरती, म्हणजे सुरुवातीला जेव्हा गाडीचा गाडी धंद्याचा व्यवसाय होता त्यावेळेस सुरुवातीची का परिस्थिती अशी फार काही चांगली होती अशी काही नाही, कारण की कुटुंब फार मोठं होतं, त्यामुळे ओढाताण व्हायची. आणि म्हणून कधी कधी जर का गाडीचे स्पेअर पार्ट टाकायला दहा रुपये जरी नसले तरी पप्पांचं सांगणं असायचं स्पेअर पार्टवाल्यांना, माझी जरी गाडी आली, माझा जरी ड्रायव्हर आला तरी देखील त्याला दहा रुपयाची उधारी तू देऊ नकोस. हे ते स्वतःच त्या ठिकाणी सांगायचं. माझ्याकडे जेव्हा कधी पैसे येतील तेव्हा मी तुझे पैसे देईन आणि त्या ठिकाणी मी माझ्या गाडीचं काम करीन. आणि त्यामुळे त्यांनी कधीही उधारी घेतली नाही, उधारी दिली नाही. आणि त्यातलं त्यात जर का कोणाचं देणं राहिलं तर ते झोपत नाहीत, दुसऱ्याचं देणं त्या ठिकाणी ते पहिलं हे देऊन टाकतात. आणि त्यामुळे तोच शिस्त, तो शिरस्ता त्यांनी आम्हाला घालून दिला. आम्ही आज, मी आता मला पण आई बाबा व्यवसायामध्ये अकरा वर्ष झाली, दादाला जवळजवळ पंधरा सोळा वर्ष झाली. आम्ही देखील याच पद्धतीने त्यांनी घातलेली शिस्त, घालून दिलेली शिस्त याचप्रमाणे जे काय असेल कमी करायचं, परंतु क्वालिटीमध्ये करायचं आणि उधारी कोणाची करायची नाही आणि द्यायची नाही ह्या शिस्तीनेच आम्ही चालत आलो. आणि त्यामुळे तसं आम्ही राखू, ह्या ह्या पंपांच्या बाबतीत देखील आम्ही ती काळजी घेऊ हे आपल्याला आजच्या निमित्ताने सांगतो. आणि आपल्या सर्वांचे म्हणजे मान्यवरांचे तर मानतोच, परंतु सर्वांची जरी नावं नसतील घेतली तरी आपण अनेक जण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आपण सर्वजण या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी जसे आज आलात तसं काहीच दिवसामध्ये आणखीन एका नव्या व्यवसायामध्ये पदार्पण त्या ठिकाणी आम्ही लोक करू. विशेष करून दादा त्या ठिकाणी पुढे एक पाऊल टाकेल अशीच परिस्थिती आहे आणि त्यावेळेस देखील आम्ही तुम्हाला याच आदराने बोलवू. त्यावेळेस देखील आपण सर्वजण अशाच पद्धतीने प्रेमाने आशीर्वाद देण्यासाठी आम्हा कुटुंबियांना या ठिकाणी या. हे एवढंच आजच्या निमित्त सांगतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे आलात म्हणून आपल्या सर्वांचे आभार म्हणून या ठिकाणी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.